पॉलिटिकली अचूक वेळी हे केजरीवाल तुरुंगातून बाहेर आलेले आणि मग त्यांनी पॉलिटिकल एक भावनिक आवाहन, एक भावनिक साथ घातली आणि मॉरल हाय ग्राउंडवरती ते उभे राहिले. स्वतःची इमेज जी घसरण आहे ती घसरलेली इमेज टिकवणे आणि मग त्याच्यावरती स्वतःची इमेज बिल्टअप करणे याच्यासाठी हे सगळं होताना दिसतंय. एक भावनिक इमोशनल वातावरणामध्ये निवडणूक झाल्या तर त्या लाटेवरती स्वार होता येऊ शकतं आणि पुन्हा जिंकून येता येऊ शकतं. लोकांना असं वाटतं की बीजेपीने ह्यांना जाणीवपूर्वक आत टाकलेलं आहे असं म्हणणारा एक वर्ग, मोठा वर्ग जो केजरीवालांचा भक्त आहे. नेरेटिव्ह सेट करण्याचा भाग जो आहे, जो कायम गेली 10 वर्ष मोदी आणि अमित शाह करत आलेत, तेच तंत्र, तेच राजकारणाची दिशा ही केजरीवालांची दिशा आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची जामिनावर सुटका झाली आणि त्यानंतर त्यांनी लगेच काही वेळातच राजीनाम्याची घोषणा केली. या राजीनाम्याचे अर्थ काय आहेत आणि दिल्ली विधानसभेची निवडणूक काही महिन्यांवर असताना अरविंद केजरीवाल यांच्या सुटकेचे अर्थ काय आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक लोकसत्ताचे दिल्ली प्रतिनिधी महेश सरलष्कर सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार
सर, केजरीवालांची सुटका आणि त्यांची राजीनाम्याची घोषणा या दोन्हीचे अर्थ काय आहेत? यामागे रणनीती काय असू शकते?
मद्यविक्री घोटाळा प्रकरणामध्ये ते ईडीचा तपास सुरू होता, सीबीआयचा तपास सुरू होता. आणखीन दोन्ही तपास यंत्रणांनी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले होते, आरोपपत्र दाखल केलेलं आहे. त्यामुळे ते तुरुंगात होते. त्यांना सुप्रीम कोर्टाने जामीन दिला. आता जामीन दिल्यावरती ते बाहेर आले, त्याचं एक वेगळं टायमिंग आहे. त्या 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 टायमिंगचा आपण विचार करूया. हरियाणामध्ये निवडणुका होत आहेत. हरियाणामध्ये भाजप वर्सेस काँग्रेस अशी मेन लढत आहे, दुहेरी लढत आहे. त्यात आता केजरीवाल बाहेर आलेले आहेत, तुरुंगातून सुटलेले आहेत. आणखीन ते फुल फ्लेज आता हरियाणाच्या इलेक्शनमध्ये उतरणार आहेत. हा त्याचा एक टायमिंगचा भाग जर बघितला तर तो राजकीय त्याचे इम्प्लिकेशन्स होतात. हा एक भाग झाला. दुसरा त्याच्यावरती आपण नंतर बोलूया. तुम्ही विचारलेला दुसरा जो मुद्दा आहे की राजीनाम्याचा जो मुद्दा आहे, तो जो मुद्दा आहे तो भावनिक आहे दोन पद्धतीचा. एक तर पक्षावरती पूर्णतः पकड मिळवणे हा एक भाग झाला. दुसरा भाग झाला की मी भ्रष्टाचारी नाही, माझी राजकारणाची सुरुवात ही भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झालेली आहे, पण मला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली मला तुरुंगात टाकलेलं आहे, हे मला मान्य नाही आहे, मी नैतिक आहे आणि म्हणून मी तुमच्या समोर जातो आहे, लोकांच्या समोर जाणार, लोकांनी मला कौल द्यावा आणि मग मी मुख्यमंत्रीपदावरती बसणार, हा एक भावनिक आव्हानाचा भाग आहे. त्यामुळे म्हणजे नैतिक एक मॉरल ग्राउंड घेऊन जाणे हे जे पॉलिटिक्समध्ये होतं, बऱ्याच वेळेला झालेलं आहे, लोकांनी केलेलं आहे, राजकीय नेत्यांनी केलेलं आहे, तेच केजरीवाल करतायत की न्यायालयाच्या, सर्वोच्च न्यायालयात असू दे, आणखीन कुठल्या तरी न्यायालयात असू दे, हे बीजेपीने माझ्या विरोधात कटकारस्थान केलेलं आहे आणि मला आतमध्ये टाकलेलं आहे, पण मी जनतेच्या न्यायालयात जाईन आणि जनतेचं न्यायालय जे आहे ते सर्वश्रेष्ठ आहे, हे जे राजकीय नेते म्हणत असतात तेच केजरीवाल आता म्हणतात की मी जनतेच्या न्यायालयात जाईन, आणखीन ते मला, त्यांनी जर मला निर्दोष सोडलं तर मी पुन्हा जिंकून येईन आणि मुख्यमंत्री पदावरती बसेन. तर हे दोन वेगवेगळे त्या भाग आहेत, म्हणजे जामिनावरती सुटणे आणखीन त्यांनी राजीनाम्याची घोषणा करणे, हे दोन वेगवेगळे भाग.
सर, राजीनाम्याची घोषणा केलीनंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत केजरीवालांबद्दल. त्यातला एक प्रश्न असा म्हणजे फक्त तुम्ही राजीनाम्याची घोषणा का केली, विधानसभा बरखास्त का नाही केली, विसर्जित का नाही केली?
हा, तर तोच मुद्दा आहे की मग बीजेपीचे नेत्यांचं हेच म्हणणं आहे की तुम्हाला आम्ही सांगत होतो की तुम्ही आतमध्ये गेला तेव्हाच राजीनामा का दिला नाही मुख्यमंत्री पदाचा, आता बाहेर आल्यावरती का तुम्ही हे सगळं नाटक सुरू केलेलं आहे, म्हणजे एक प्रकारे ड्रामाबाजी आणखीन हे सगळं गिमिक्स आहे असं जे बीजेपी म्हणतात, तर त्याच्यामध्ये एक काही प्रमाणामध्ये ते तथ्य आहे, म्हणजे असं नाही की ते एक अगदीच काही बेसलेस आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणजे केजरीवाल असं म्हणतात की बघा मी नवीन एक सगळी हे काढलेली एक माझं म्हणणं आहे की बघा बीजेपीचे जे बीजेपीचे नाही आहेत, बीजेपी इतर मुख्यमंत्री जे आहेत, ममता बॅनर्जी असेल नाहीतर आणखीन कोणी कर्नाटकचे सिद्धरामय्या असतील, हे जे आहेत त्यांना त्यांच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल केले, त्यांना तुम्हाला तुरुंगात टाकायचं आहे, तर अशा कुठल्याच लोकांनी राजीनामा देऊ नयेत, आतमध्ये बसून सीएम पद भूषवावं, आणखीन सरकार चालवावं, आणखीन बीजेपीला अजिबात हातात खोलीत देऊ नये, अशी एक उलटीच रणनीती जी आहे ती केजरीवालांनी आता सुरू केली आहे. हा एक डावपेचाचा भाग आहे. म्हणजे तुम्ही एक आक्रमक राजकारण करायचं, आणखीन पूर्णतः मुद्दा जो आहे अशा पद्धतीने 180 अंशात नाही तर 360 अंशात फिरवायचा की नेमका मुद्दा काय हे कुणाच्या लक्षात येऊ नये. आता गोष्ट अशी की राजीनामा द्यायचाच असता केजरीवालांना तर ते तुरुंगात बसून सुद्धा राजीनामा देऊ शकले असते. बीजेपीचे इथले जे दिल्लीतले जे अध्यक्ष आहे वीरेंद्र सचदेवा, त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट घेतली होती, शिष्टमंडळ गेलं होतं, त्यांनी पत्र पाठवलं होतं, पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये अशी मागणी केली होती की हे केजरीवाल हे काही राजीनामा देत नाहीत, इथे क्रायसिस निर्माण झाला आहे, कॉन्स्टिट्युशनल प्रॉब्लेम निर्माण झाला आहे आणि जर हे सरकार चालणारच नसेल अशा पद्धतीने तर हे सरकार असण्याची काय गरज आहे, इथे राष्ट्रपती राजवट तुम्ही लागू करा, अशी मागणी राष्ट्रपती मुर्मूंकडे केली होती. आणि राष्ट्रपती मुर्मूंनी हे पत्र गृहमंत्रालयाला फॉरवर्ड केलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक म्हणजे मुर्मूंनी ते पत्र घेऊन त्यांनी टेबलावरती ठेवलं अशातला भाग नाही, तर त्यांनी ते फॉरवर्ड केलं होतं केंद्रीय गृह मंत्रालयाला आणि ते त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही याच्यावरती विचार करा. आता विचार करा याचा अर्थ असा आहे की एक प्रकारे BJP signal देते आहे का की राष्ट्रपती राजवट लागू करायची आहे. खरं तर BJPची ही पॉलिसी नाहीये की 356 अंतर्गत कुठलेही राज्य बरखास्त करा जे निवडून आलेलं आहे. कदाचित त्यांचे तोडफोडची धोरणं आहेत, ते कुणाला फोडतात, कुणाला आणतात, आणखीन स्वतःचं सरकार बनवतात, ही गोष्ट वेगळी. पण राष्ट्रपती राजवट लागू करणे ही भाजपची पॉलिसी नाही. त्यांनी आतापर्यंत 10 वर्षात कधी केलं नाही. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये आता इतका गोंधळ सुरू आहे त्या काय हॉस्पिटलचा प्रकरणावरून, पण तरी सुद्धा BJPने राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी पण केली नाही आणि ते तसं होणार पण नाही. सो केजरीवालांनी आज स्वतःहूनच तो निर्णय घ्यायला पाहिजे होता, तर तो स्वतःहून निर्णय घेतला नाही. कारण एक गोष्ट अशी आहे की तुरुंगात बसून तुम्ही पक्षावरती कंट्रोल ठेवणे, सरकारवरती कंट्रोल ठेवणे हे प्रकार केलेत. तिथं बसून तुम्ही राजीनामा दिला तर तुमच्या हातनं सगळेच जातं, तुम्ही पक्षही जातो, सरकारही जातं आणि तुम्ही तुमची राजकीय उपयुक्तता जी असते ती राजकीय उपयुक्तताही संपते. मग तुम्ही बाहेर आलात का नाही बाहेर आलात का काही घेण्यात येणार नाही, BJPला पण नाही. त्यामुळं त्यांनी हा निर्णय आतमध्ये असताना बसून केला नाही. आता त्याच्यामुळे त्यांची उपयुक्तता टिकून राहिली की केजरीवाल मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री, BJPला पण म्हणायला असं बरं आहे की ते राजीनामा देत नाही, राजीनामा देत नाहीत. हे राजकारण करता दोघांनाही आलं. आता त्याच्यामध्ये BJPसाठी केजरीवालांची उपयुक्तता काय आहे, तर हरियाणाची निवडणूक ही त्यांची सर्वात मोठी उपयुक्तता आहे. आता काँग्रेस आणखीन आप यांच्यामध्ये काही आघाडी झाली नाही. आघाडी झाली असती तर स्ट्रेट वे वन एक तर्फी BJPचा म्हणजे दुवा उडाला असता हरियाणामध्ये, पण तसं झालेलं नाही. आप आणखी काँग्रेस एकत्र येत नाहीत. आता मग BJP म्हणजे आता आपण खरं तर या टायमिंगवरती आपण कॉमेंट नाही करू शकत. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि ते बाहेर आले एवढंच आपण म्हणू शकतो. पण त्याच्यानंतर जे घडतं आहे त्याच्यावरती आपण पॉलिटिकल कॉमेंट करू शकतो. हे पॉलिटिकल घडामोड काय आहे तर एका योग्य वेळी, एका अचूक वेळी, पॉलिटिकली अचूक वेळी हे केजरीवाल तुरुंगातून बाहेर आलेले आणि त्याचा BJPला उपयोग करून घेता येऊ शकतो का, तर हो घेऊन त्यांना करता येऊ शकतो. कसा करता येऊ शकतो तर हरियाणामध्ये जर हरियाणा हे केजरीवालांचं स्टेट आहे, स्वतःचं स्टेट आहे, अगरवाल आहेत ते, त्यांना तिकडे पंजाबमध्ये सरकार आहे, दिल्लीमध्ये सरकार आहे, दिल्लीच्या शेजारी लागून हरियाणा आहे. तर त्या हरियाणामध्ये ऑब्व्हियसली आपचं जर संख्या वाढली, आमदार वाढले, तर एक राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांची इमेज आणखीन ताकद दोन्ही वाढणार आहे. आणि आपल्या स्वतःच्या स्टेटमध्ये त्यांनी काहीतरी करून दाखवलं हाही भाग आहे. पण त्याच्यामध्ये हे करत असताना तुम्ही काँग्रेसचे मतं खाता आहात काय, काँग्रेसचे मतं कमी करतात का, जे गुजरातमध्ये झालं, जे गोव्यामध्ये झालं. आता हा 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 याचा हा असा उपयोग हा भाजपला आहेच, होऊ शकतोच. जर हे सगळं केलं नसतं तर भाजपला केजरीवालांचा उपयोगच राहिला नसता. आता ते मुख्यमंत्री आहेत, आता ते बाहेर आलेले आहेत तुरुंगातून, आणि म्हणून त्यांचा उपयोग आहे. आणि अदरवाईज त्यांनी राजीनामा दिला असता आतमध्ये बसून नैतिकतेच्या मुद्द्यावरती, तर त्यांना कोणीच वेळ विचारलं नसतं. आणि असं राजकारण मुळात होत नाही बेसिकली. जर केजरीवालला राजकारण करायचं असेल तर त्यांना त्यांचा पक्ष टिकवला पाहिजे, त्यांना त्यांचं सरकार टिकवलं पाहिजे, त्यांना मॉरल ग्राउंड हाय ग्राउंडवरती उभं राहिलं पाहिजे. ते आत्ता ऍक्च्युली करतायत. ते ज्यावेळेला बाहेर आले शुक्रवारी, त्यावेळेला शुक्रवारी त्यांनी पहिली गोष्ट काय केली तर ते दुसऱ्या दिवशी शनिवारी, मला वाटतं शनिवारी ते दिल्लीतल्या कॅनॉट प्लेसच्या हनुमान मंदिरात गेले. ते हनुमानाचे भक्त आहेत, सर्वांना माहिती आहे. ते हनुमान चालीसा वगैरे म्हणतात आणि काय स्टेजवरती त्यांनी ते म्हणून दाखवले. ते हनुमानाचे भक्त आहेत. तर त्यांनी हनुमानाचे मंदिर गाठलं पाहिजे. हनुमानाचं मंदिर गाठलं ही भावनिक साध आहे लोकांना दिलेली की बाबा मी हनुमानाच्या मंदिराकडे चाललो आहोत, तुमचे आशीर्वाद पाहिजेत, हनुमानाचे आशीर्वाद घ्यायला चाललोय, तुमचे पण आशीर्वाद घेतले. आणि त्याच्यानंतर त्यांनी घोषणा अशी केली की मी आता दोन दिवसात हे सगळं करणार आहे, राजीनामा देणार आहे. आणि मग त्यांनी पॉलिटिकल एक भावनिक आवाहन, एक भावनिक साथ घातली आणि मॉरल हाय ग्राउंडवरती ते उभे राहिले.
केजरीवाल यांची राजीनाम्याची घोषणा म्हणजे समजा त्यांनी राजीनामा दिलाच तर हरियाणाच्या इलेक्शनवर लक्ष केंद्रित करून दिल्लीतही कोणीतरी दुसरा मुख्यमंत्री सत्ता सांभाळेल, राज्य सांभाळेल, अशी स्ट्रॅटेजी असू शकते का?
असू शकते, असं असू शकतं. बेसिकली असं आहे की ते मुख्यमंत्री जरी असले तरी त्यांना सचिवालयात जाता येणार नाही, मंत्रालयात जाता येणार नाही, नायब राज्यपालांनी सही केल्याशिवाय त्याच्यावर सही करता येणार नाही, कुठलेच निर्णय त्यांना घेता येत नाही. आता त्याच्यामुळे एक पॅरालिसिस म्हणजे काय म्हणतो आपण, एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हे पॅरालाइज झालेलं आहे की नव्या ह्याच्यानुसार, कायद्यानुसार सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि ह्याचं जे अधिकार आहे ते केंद्राकडे आहे, त्याचं एक प्राधिकरण आहे, त्याच्यामध्ये सरकारचे प्रतिनिधी आहेत, केंद्राचे प्रतिनिधी आहेत. ही जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क आहे ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क हे खोळंबलेलं आहे, मुख्यमंत्री तिथे नाही आहेत आणि ही जबाबदारी आता कोणीतरी घ्यायला लागणार आहे. त्यामुळेही ऍक्च्युली दुसऱ्याला कोणाला तरी उभं करणं आवश्यक आहे. हा एक भाग झाला, म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गोष्टींचा भाग झाला, सरकार चालवण्याचा भाग झाला. पण दुसरी गोष्ट असे आहे की 2013 मध्ये आप आणि काँग्रेसचं सरकार होतं आणि त्यावेळेला त्यांना लोकपाल विधेयक आणायचं होतं आणि ते लोकपाल विधेयक आणता आलं नाही. तो जो मुद्दा होता की 2013 साली म्हणजे 10 वर्ष, 9-10 वर्षापूर्वी भ्रष्टाचार विरोधी ह्याचे चळवळीचा एक मोठा नेता जो राजकारणात उतरला, जो मुख्यमंत्री झाला आणि तो असं म्हणतोय की मी मुख्यमंत्री असो नाही ते आणखीन कोणीतरी असो, पण भ्रष्टाचार विरोधी लढाई काही थांबणार नाही आणि भ्रष्टाचार विरोधी लढाई थांबणार नाही काँग्रेसच्या पण विरोधात जाईन आणि सरकार पडलं तरी चालेल. आणि मग सरकार पडलं ते आणि त्याच्यानंतर निवडणूक झाली, एका वर्षानंतर निवडणूक झाली, मग 70 पैकी मला वाटतं 67 आमदार निवडून आले. ही सगळी प्रक्रिया झाली. आता ह्या मागच्या वेळेला 62 निवडून आले. तर त्यावेळेचे केजरीवाल आणि आत्ताचे केजरीवाल याच्यामध्ये फरक आहे ना. त्यावेळेला ते क्रुसेडर म्हणून उभे राहिले होते, आता ते क्रुसेडर म्हणून उभे राहिले नाही. आज आता काँग्रेस आणि भाजप त्यांच्या सरकारच्या भ्रष्टाचाराची चर्चा करत आहे. म्हणजे भ्रष्टाचार झाला की नाही झाला हा भाग वेगळा, पण मुद्दा असा की तुमची इमेज ही नैतिकतेची कुठल्या एका हाय मॉरल ग्राउंडवरती होता, तिथून तुमची घसरण झाली आणि तुम्ही कुठं आलेला आहात, तर एक भ्रष्टाचारी नेता अशी तुमची इमेज व्हायला लागली. आता ही इमेज तुम्ही ब्रेक केल्याशिवाय तुम्हाला टिकता येणार नाही, तुमची घसरण कायम राहील. मग तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्हाला मुख्यमंत्रीपद सोडलं पाहिजे मॉरल हाय ग्राउंडवरती. आणि मग ते असं म्हणतात की मी लोकांनी मला न्याय दिल्याशिवाय, लोकांनी निवडून दिल्याशिवाय मी येणार नाही. सो स्वतःची इमेज जी घसरण आहे ती घसरलेली इमेज टिकवणे, एक त्याचा स्लोप त्याला एक रोखून धरणे आणि मग त्याच्यावरती बिल्टअप करणे, स्वतःची इमेज बिल्टअप करणे, याच्यासाठी हे सगळं होताना दिसते. आता त्यातला दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी मुख्यमंत्री दिल्यानंतर, मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर काय होईल? तर एक गोष्ट अशी आहे की म्हणजे त्यांनी अशी मागणी केलेली की नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका होत आहेत विधानसभेच्या त्याच्यावरतीच घ्या. म्हणजे त्यांचं असं म्हणणं की आत्ता भावनिक जे सगळं वातावरण निर्माण झालं आहे त्याचाच मला फायदा होऊ शकेल. मी मुख्यमंत्री पद सोडतो आहे, कार्यकर्त्यांमध्ये दोष निर्माण झाला आहे, हरियाणामध्ये इलेक्शन आहेत, मी प्रचाराला जातो आहे, त्याच वेळेला जर दिल्लीमध्ये जर निवडणुका होणार असेल तर तेच वातावरण मी दिल्लीमध्ये घेऊन येऊ शकतो. मी लोकांना 250 युनिटची मोफत वीज दिलेली आहे, शिक्षणाचा दर्जा मी सुधारलेला आहे, मी महिलांना बस प्रवास मोफत दिलेला आहे, या सगळ्या मी गोष्टी करतो आहे, त्याचा मला रिस्पॉन्स येईल. तर एक भावनिक इमोशनल वातावरणामध्ये निवडणूक झाल्या तर त्या लाटेवरती स्वार होता येऊ शकतं आणि पुन्हा जिंकून येता येऊ शकतं. हा तो एक विचार, राजकीय विचार केलेला दिसतो याच्यामध्ये.
सर, तुम्ही मगाशी इमेजचा उल्लेख केला केजरीवालांच्या. आपल्याकडे असं सर्वसाधारण इतिहासात असं चित्र दिसतं की एखादा नेता जर का काही काळापुरता तुरुंगात राहिला तर त्याच्या प्रतिमेवर, इमेजवर थोडंसं त्याची घसरण होते. तर केजरीवालांच्या बाबतीत दिल्लीमध्ये काय झालंय मला हे जाणून घ्यायचंय. त्यांच्या इमेजवर काय परिणाम झाले काही महिने तुरुंगात राहिल्यानंतर?
तुम्ही परसेप्शन कसं लोकांमध्ये निर्माण करता हा भाग आहे. म्हणजे आता पूर्वी एक रेल्वेचा ऍक्सिडेंट झाला म्हणून केंद्रीय मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. ही सेन्सिटिव्हिटी त्यावेळच्या राजकारणामध्ये होती. आताच्या राजकारणामध्ये ती सेन्सिटिव्हिटी राहिलेली नाही. लोकांना तुरुंगात जायचं नाही म्हणून लोकांनी पक्ष बदललेले आहेत. महाराष्ट्रात आपल्याकडे काय झालं हे आपण बघतो आहे. त्यामुळे ही म्हणजे लोकांना जेलमध्ये जायचं नाही म्हणून त्यांनी पक्ष बदलले, राजकारण बदललं आहे. त्यांची विचारसरणी बदलली नाही, पण ते स्वतःला वाचवण्यासाठी, कुटुंबाला वाचवण्यासाठी ते स्वतः पक्ष बदललेले आहेत त्यांनी. आता आतमध्ये फक्त केजरीवालच गेलेत असं नाही, तर त्यांचे मनीष सिसोदिया गेले, संजय सिंग गेलेत, भारत राष्ट्र समितीचे त्या नेत्या ज्या आहेत के कविता आहेत त्या या सगळ्या प्रकरणात गेल्या आहेत. आणि हेच प्रकरण नाही ते वेगवेगळ्या प्रकरणामध्ये गेले आहेत. आपल्याकडे संजय राऊत त्या ह्याच्या प्रकरणामध्ये 100 दिवस आतमध्ये राहून आलेले आहेत. तर मुद्दा असा आहे की लोकांना असं वाटतंय की एक परसेप्शन असं पण आहे की लोकांना असं वाटतं की बीजेपीने ह्यांना जाणीवपूर्वक आत टाकलेलं आहे. हे काय, हे म्हणजे हे नाहीच आहे भ्रष्टाचारी. म्हणजे भाजपमधल्या अनेक मोदी भक्तांना असं वाटतं की सगळेच भाजपमधले जे आहेत ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत आणि त्यांच्याकडनं काही गलत म्हणजे चुकीचं काही होऊच शकत नाही. तर असं म्हणणारा एक वर्ग, मोठा वर्ग हा दिल्लीमध्ये आहे, जो केजरीवालांचा भक्त आहे. एक म्हणजे झुग्गी झोपडीमध्ये तुम्ही गेलात दिल्लीमधल्या किंवा अशा वसाहतींमध्ये गेलात की जिथे जिथे तुम्हाला हे केजरीवाल भक्त तुम्हाला सापडतील आणि ते तुम्हाला असं सांगतील की केजरीवालांचा काही दोष नाही, हे सगळं कुणीतरी काहीतरी त्यांच्या पाठीमागं ससेमिरा चौकशीचा हे केलं आणि त्यांना तुरुंगात घातले. हा जो एक भावनिक हे आहे अजूनही दिल्लीमध्ये, ती केजरीवालांची टिकून आहे, ती नाकारता येत नाही. एक वर्ग आहे, एक मतदार असा आहे जो केजरीवालांना असं म्हणतो की नाही नाही ते मुख्यमंत्री झालेच पाहिजे, त्यांनी आम्हाला मोफत वीज दिलेली आहे. मी ईस्ट दिल्लीमध्ये निवडणुकीच्या वेळेला की कन्हैया कुमार ईस्ट दिल्लीमधून उभे राहिले होते मनोज तिवारींच्या विरोधात, त्यावेळेला मी तिथे वातावरण बघायला गेलो होतो. तर तिथल्या लोकांशी बोलताना एक गोष्ट जाणवली की केजरीवाल विधानसभा निवडणूक किंवा दिल्लीचं प्रशासन, दिल्लीचं शासन याच्यामध्ये केजरीवालांनी पकड बसवलेली आहे, ती कायम आहे, हे नाकारता येत नाही. त्यांच्या बोलण्यातून समजतं की 250 युनिट मोफत वीज आहे, तर त्यांच्या घरातले किमान 1000-2000 रुपये वाचता आहेत, 2-3 हजार रुपये वाचता आहेत. तर 2-3 हजार रुपये वाचणे हे खूप मोठी गोष्ट आहे. तर हा जो भाग आहे त्याला रिस्पॉन्स केजरीवालांना मिळतो आहे आणि तिथे केजरीवाल आणखीन त्यांचे मतदार यांचं नातं हे इतकं घट्ट आहे की तुम्ही सहजासहजी त्याला तोडता येणार नाही. म्हणजे ते फक्त म्हणजे झुग्गी झोपडीतले आहेत म्हणून असं नाही, तर वेगवेगळ्या जातीतले धर्मातले आहेत. असं नाहीये की ते फक्त आर्थिक निम्न गटातले आहेत म्हणून ते वेगवेगळ्या, ते आर्थिक निम्न गटातले आहेत हे बरोबरच आहे, पण वेगवेगळ्या जाती धर्मातले मुस्लिम आहेत किंवा दलित आहेत, ओबीसी आहेत, असे वेगवेगळ्या पद्धतीचे समाज घटक दिसतात की जे त्यांच्या मागं आहेत. आणि हे केजरीवालांसारख्या अत्यंत चतुर आणि हुशार जो नेता आहे, मोदींसारखाच आहे. म्हणजे मोदींची पॅरल जर आपण कोणी हे केली तर केजरीवाल असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ते धक्कातंत्र देण्याची जी कला जी आहे मोदींकडे, तीच कला ही केजरीवालांकडे तुम्हाला दिसेल. त्यांनी आल्या आल्या एक धक्का दिला की नाही नाही मी मुख्यमंत्रीपद सोडून देतोय. म्हणजे कार्यकर्त्यांना धक्का बसले का रे, आपला नेता मुख्यमंत्रीपद सोडतोय, म्हणजे सीएम पद सोडतोय, बघा किती त्याग केला, मोठा पदाचा त्याग केला. आता हे जे पदाचा त्याग करणं जी भानगड जी आहे ती राजकारणामध्ये गंमत निर्माण करते. म्हणजे लोकांना असं वाटतं की अरे आमचा नेता बघा काहीच नाही ह्यांच्याकडे, झोळी घेऊन चाललेला आहे, म्हणजे काय जो काय आहे ते. तर हा जर विचार असेल तर ही मतदार त्यांचा इंटॅक्ट आहे दिल्लीमध्ये आणि त्याच जोरावरती केजरीवाल खेळ खेळतात हे सगळं.
सर, अजूनही दिल्ली विधानसभेची निवडणूक 5 ते 6 महिन्यांवर आहे, तेव्हा मुदतीआधी राजीनामा देणं या गोष्टीचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल का? म्हणजे 5-6 दिवस आधीच, 5-6 महिने आधीच तुम्ही का राजीनामा देताय, या गोष्टीचा काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल का?
निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणण्यापेक्षा ह्या एक प्रकारे ना बीजेपीला चकवा दिलाय केजरीवालांनी. बीजेपीचं म्हणणं काय होतं की केजरीवाल तुरुंगात गेल्यानंतर बीजेपीचं असं म्हणणं होतं की ह्यांनी राजीनामा दिला पाहिजे, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे, ह्यांच्याकडे काही नैतिक अधिकार नाहीये की ते पदावरती राहतील, कारण तुम्ही जरी जामिनावर सुटला तरी तुम्हाला काही अधिकार नाहीच आहे, तुम्ही मंत्रालयात जाऊ शकत नाही, तुम्ही कुठले निर्णय घेऊ शकत नाही. मग जर पॅरालिसिस होणारच असेल, पॅरालाइज होणार असेल सगळी यंत्रणा, तर तुम्ही का राहताय? आणि नैतिकतेच्या मुद्द्यावरती तुम्ही तर दिलेच पाहिजे ना. तुम्ही तर भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारे इतके महान नेते होतात, मग आता तुमचं असं कसं काय झालं, मग दिलंच पाहिजे. तर ही बीजेपीची जी मागणी होती ती मागणी कायमच होती, जे केजरीवाल ऐकत नव्हते. लालू प्रसाद यादवांना अटक झाली किंवा त्यांच्यावरती आरोप झाले तेव्हा त्यांनी राबडी देवींना करून टाकलं, पत्नीला मुख्यमंत्री करून टाकलं. तर <clears throat> ही जी गोष्ट आहे ही गोष्ट पण केजरीवाल करायला तयार नव्हते. तर बाहेर समजा आले केजरीवाल बाहेर आले आणि तेच समजा मुख्यमंत्री पदावरती कायम राहिले तर काय झालं असतं, तर बीजेपीने टेम्पो वाढवत नेला असता केजरीवालांच्या विरोधात, नैतिकतेचा मुद्दा उपस्थित केला असता, भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला असता आणि त्यांची इमेज आणखीन आणखीन खराब करण्याचा प्रयत्न केला असता आणि मग नैतिकतेच्या मुद्द्यावरती एक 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 बुरुज त्यांचा ढासळत गेला असता की का का मग उभं कसं राहणार हे. आणि भावनिकतेचा जो मुद्दा असतो ना तो पटकनी संपून जातो. म्हणजे तुम्ही बाहेर आला ठीक आहे, तुम्ही प्रशासन सांभाळायला गेला, तुमच्याकडे काय नाही का काहीच नाही आहे, तुम्ही आपलं बंगल्यात बसला आहात, राजकीय दृष्ट्या तुम्ही काय करणार, तर भावनिकतेचा मुद्दा पण संपून जातो. मग भावनिकतेचा मुद्दा जर संपला तर मग लोकांपुढे जाणार कसं? हा राजकीय नेत्यांपुढची अडचण असते सर्वात मोठी. त्यांनी एकदम टर्न अराउंड केलं केजरीवालांनी, नाही नाही मी आता राजीनामा देतोय, आता नाहीच आहे तर मला, मी नकोच आहे आता, बीजेपीवाले माझ्यावरती आरोप करत आहेत आणि मी सीतेसारखी अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. तर ही अग्निपरीक्षा देतील की नाही तर भाग वेगळाच, पण मुद्दा असा आहे की त्यांनी भावनिक आव्हान असं करून टाकलं की आता बीजेपीला पण बोलता येईना की आता काय म्हणजे ह्यांनी राजीनामा दिलाय तर ते म्हणतील की नाटक नाटक, ठीक आहे नाटक नाटक केलं असेल, काय असं काय काही असेल, पण मी राजीनामा दिलाय ना आता, आता कशाला बोलताय तुम्ही? मी जातोय जनतेच्या दरबारात जातोय आणि त्यांनी मग त्यांच्या पुढे मत मागतोय, तुमची हिंमत असेल तर तुम्ही आत्ता निवडणुका घ्या. हे जे डाव उलटवण्याचा प्रकार जो असतो राजकारणामध्ये तो बरोबर त्यांनी पलटवलेला आहे. म्हणजे बाजी एकदमच एका झटक्यात बाजी पलटवून टाकली त्यांनी. आता मग तुम्ही खेळ खेळत बसा, मी ऍक्टिव्हली सगळ्या गोष्टी केल्या आहेत, आता तुम्ही रिॲक्ट होत राहा, तुम्ही ऍक्शन करणार मग मी रिॲक्शन करणार, याच्यापेक्षा मीच ऍक्शन केलेली आहे, आता तुम्ही रिॲक्ट होत बसा, मी पुढे पुढे चाललोय, तुम्ही माझ्या मागणं या. हे नेरेटिव्ह सेट करण्याचा भाग जो आहे, जो कायम गेली 10 वर्ष मोदी आणि अमित शाह करत आलेत, तेच तंत्र, तेच राजकारणाची दिशा ही केजरीवालांची दिशा आहे आणि त्याच धक्का तंत्राच्या जोरावरती ते पुढे चाललेले आहेत. त्यामुळं 5 महिने समजा जर असतील तर ते म्हणतात की आत्ताच घ्या तुम्ही नोव्हेंबरमध्ये, काय बघू बघू काय होतं ते बघू, तुमच्याकडे हिंमत असेल तर घ्या. आता गोष्ट अशी आहे की केजरीवालांनी म्हणलं म्हणून निवडणुका होणार नाही, तशा होत नसतात, का त्याचं काही कारण नाही. निवडणूक आयोग असं म्हणत आहे की कोणीतरी मागणी केली म्हणून आम्ही काय लगेच या पद्धतीने रिॲक्ट होत नाही. जर केजरीवालांनी असा निर्णय घेतला की आता विधानसभा भंग करायची तर मग राष्ट्रपती राजवट लागू होईल. ती सुद्धा राष्ट्रपती राजवट लागू केल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घेता येतात. म्हणजे निवडणूक आयोग ठरवू शकतं की फेब्रुवारीमध्येच घेईन मी निवडणुका, तर त्यावेळेलाच होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही विधानसभा भंग का होत नाही किंवा केली जात नाही त्याचं हे एक कारण आहे की तुम्ही विधानसभा भंग करून राष्ट्रपती राजवट लागू करणार आणि सगळं प्रशासन बीजेपीच्या हातात देणार आणि 6 महिने तुम्ही निवांत बसणार आणि इलेक्शन कमिशन पण तुमचं ऐकणार नाही की लगच्या लगेच निवडणूक आहे, म्हणजे सरकारही जाणार, मुख्यमंत्रीपदच जाणार आणि सगळं प्रशासन हे पूर्णतः BJPकडे जाणार, राजकीय नेरेटिव्ह पण BJPकडे जाणार. म्हणून खरं तर ते विधानसभा भंग करत नाहीत. अदरवाईज राजीनामा द्यायचा आणि विधानसभा भंग करायची हा पण निर्णय केजरीवालांना घेता येऊ शकला असता, पण ते करत नाहीत. त्याचं कारण हे आहे की सगळ्याच्या सगळ्या ज्या नाड्या आहेत त्या सगळ्या BJPच्या हातात निघून जातील आणि त्यांच्या हातात काहीच राहणार नाही. त्यामुळे 5 महिन्यांचं जे काही टायमिंग आहे तर त्याचे ते का ते अलीकडे आणू पाहतात त्याचं कारण हे आहे.
सर, शेवटचा प्रश्न, केजरीवालांच्या राजीनाम्याच्या घोषणेच्या निमित्ताने योजना, तिथल्या वेगवेगळ्या योजना, मोफत वीज असेल, बस सेवा असेल, या योजना सुरू राहतील का अशी चर्चा सुरू आहे. या चर्चा म्हणजे या चर्चेचा फायदा म्हणजे भाजपच्या डबल इंजिनच्या नॅरेटिव्हला फायदा होईल का या गोष्टीचा?
आता तरी या योजना सुरू आहेत आणि त्या बंद होण्याची काही शक्यता नाहीये किंवा करण्याची पण तशी काही शक्यता आहे. जर अशी योजना कुणीही बंद करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पहिला फटका त्यालाच बसेल. म्हणजे 250 युनिट वीज मोफत मिळती ही सामान्य घरात म्हणजे मध्यमवर्गीय किंवा निम्न मध्यमवर्गीयांच्या घरामध्ये ही 250 युनिट वीज मोफत मिळत असेल आणि ती एकदम जर नाहीशी झाली योजना आणि त्यांचं बिल अचानक वाढलं तर त्याचा तोटा हा केजरीवालांना बसणारच आहे. पण गोष्ट अशी आहे की मग BJPने समजा हे सगळ्या LGच्या मार्फत या सगळ्या योजना बंद केल्या तर मुद्दा असा आहे की कोलीत असं मिळते की बघा आम्ही तर सुरू ठेवलं ते हे LGने सगळं केलं, म्हणजे पुन्हा फायदा उलट्या बाजूने केजरीवालांना घेता येऊ शकतो. केजरीवाल स्वतःहून हे बंद करणार नाहीत कारण त्यांचं नुकसान होईल, BJP हे बंद करणार नाही कारण BJPचं नुकसान होईल. त्यांना उलट जर निवडणुकीला 5 महिन्यांनी सामोरं जायचं असेल तर त्यांना आणखीन काहीतरी योजना द्याव्या लागतील. जशा जशा मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा दिल्या आणि महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणखीन इतर सगळ्या गोष्टी योजना ज्या दिल्या जात आहेत त्याच पद्धतीने दिल्लीमध्ये होईल आता पुढच्या काळामध्ये. त्यामुळे आहे त्या योजना बंद करणं हे कुठल्याही राजकीय पक्षाला परवडणार नाही, ते होणार पण नाही. त्यामुळे ह्या योजना जर बंद झाल्या तर जे घोषणा करण्याचं नुकसान होईल, शक्यता जास्त आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. केजरीवालांनी राजीनाम्याची घोषणा केली, हा एक प्रकारे धक्का मानला जातोय. आज काल आज हे 2 दिवस या गोष्टींची चर्चा आहे. त्या घोषणेमागचा नेमका अर्थ काय आहे हे तुम्ही तुमच्या विश्लेषणातून व्यवस्थितपणे सांगितलं. खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू. तुर्तास येथेच थांबू.